सुटला. गाड्या क्रमांक या मैदानातला 50 पळतोय आणि 50 मध्ये 4 गाड्या पळतायत आणि चौघात लढत पाहायला मिळते. त्यातला एक बाद झाला, तिघं पळतायत आणि तिघामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय शेवटच्या क्षणाला लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक 50चा निकाल, 50चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी आरोही ग्रुप प्रशांत महाडिक चिपळूण रत्नागिरी अनिल दादा मित्रपरिवार अतीत या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
येऊ द्या 51 ते 60 बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
कार्लोस पहलवान 49 मध्ये या ठिकाणी खाली पट्टीचं ऑब्जेक्शन आलंय. हे जाती ते गाडीत झालाय.
आणि बैलगाडी चालक मालक चला पटपट 51 ते 60 बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. फक्त 5 मिनिटाचा वेळ दिला जातोय. बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. अनंत चतुर्दशी निमित्त युवा महाराष्ट्र केसरी सन 2025 एक दुसरा एक बैल मैदान.